करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ॲडव्होकेट उज्वल निकम हे अतिशय प्रामाणिक आणि निर्भीड असे वकील आहेत. त्यांनी अनेक जे जे फार मोठे भयानक असे खटले होते त्यामध्ये न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मला आठवते की मी विधी न्याय खात्याचा राज्यमंत्री असताना अनेक लोक यायचे आणि आम्हाला विशेष सरकारी वकील हे उज्ज्वल निकमच पाहिजे असं सांगायचे. आमच्या विधी न्याय विभागाचं मत वेगळं असायचं, तरीसुद्धा मी खास बाब म्हणून अनेक केसेस ह्या उज्ज्वल निकम साहेबांना दिल्या. त्यांनी अतिशय निर्भीडपणानं, प्रामाणिकपणानं ह्या केसेसला न्याय मिळवून देण्याचा पीडितांना प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं या बाबतीतसुद्धा ते काय करतील असं मला स्वतःला वाटत नाही. आता कालच काँग्रेसचे नेते, विरोधी पक्ष नेत्याचे नेते वडेट्टीवार यांनी हे विधान केल्यावर काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथाला यांनी तात्काळ भूमिका आपली घेतली आणि त्यांनी सांगितलं की हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे, हे काँग्रेस पक्षाचं मत नाही. आणि मलाही वाटतं आहे की उज्ज्वल निकम हे अतिशय कायदेतज्ञ आहेत. लोकसभा आणि विधानसभा हे कायदे मंडळ बनवणाऱ्या सभागृह असतात. यामध्ये लोकसभेमध्ये जे कायदे पारित होतील यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा फार मोठा उपयोग होईल, त्यांना मार्गदर्शनाचा फार उपयोग होईल. म्हणून उज्ज्वल निकम यांना विजयी करणं हे फार मोठं लोकसभेच्या दृष्टीनं अतिशय चांगलं होईल असं मला वाटतं आहे.